2020 वर्षामध्ये बरंच काही बदललं. कोरोनामुळे अनेकांचे रोजगार गेले, अनेकांचे कामाचे तास कमी झाले, तर काही कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं नाही, पण त्यांच्या पगारात कपात जरूर केली. 2021च्या एप्रिल महिन्यापासून आपल्या पगारात आणखीन एक बदल होणार आहे. या बदलामुळे तुमच्या माझ्या हातात आत्तापेक्षा कमी पगार येईल. पण हे असं का होणार आहे, याचबद्दल आज आपण बोलणार आहोत आजच्या सोपी गोष्टमध्ये. गेल्या वर्षी केंद्र सरकारने the code on wages bill 2019 मंजूर केलं होतं. ते लागू होणार आहे एप्रिल 2021 पासून. यामध्ये वेतनाची नवीन व्याख्या केली गेली आहे. कामगारांच्या वेतनासंदर्भात किमान वेतन कायदा 1948, वेतन वाटप कायदा 1936, बोनस वाटप कायदा 1965 आणि समान मोबदला कायदा 1976 असे चार वेगळे कायदे अस्तित्वात आहेत. या चारही कायद्यांचं स्वतंत्र अस्तित्व संपून आता ते एकत्रित या नवीन कायद्यात आले आहेत. सध्या प्रत्येक राज्यात वेगवेगळं किमान वेतन दिलं जातं. कामगारांच्या वेतनाच्या केंद्र आणि राज्यांच्या व्याख्या सुद्धा वेगळ्या आहेत. पण आता या नव्या कायद्यामुळे कामगारांच्या किमान वेतनाची देशभर एक समान व्याख्या होईल. मग या नवीन कायद्यात आता आहे तरी काय आणि त्याचा आपल्यावर नेमका फरक कसा पडणार आहे याबद्दल आपण बोलूया. तर या कायद्यानुसार कंपनीकडून कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे भत्ते हे एकूण पगाराच्या 50% जास्त असू शकणार नाहीयेत. आता तुम्ही म्हणाल हे काय नवीन आलं, तर हे काय आहे हे समजून घेऊयात. कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या पगाराचे बेसिक सॅलरी किंवा बेसिक पे आणि अलाउन्सेस म्हणजे वेगवेगळे भत्ते असे काही भाग असतात. साधारणपणे खाजगी क्षेत्रामध्ये एखाद्या व्यक्तीचं पद जसं जसं वाढत जातं तसं त्याला मिळणाऱ्या भत्त्यांचं, अलाउन्सेसचं प्रमाणसुद्धा वाढतं आणि साधारणपणे हे भत्ते मिळणाऱ्या एकूण रकमेच्या निम्म्यापेक्षा जास्त असतात. म्हणजे थोडक्यात बेसिक सॅलरी कमी असते आणि भत्ते जास्त असतात. आणि इकडेच या सगळ्या गोष्टी बदलणार आहेत. नवीन नियमांनुसार बेसिक सॅलरी ही एकूण पगाराच्या 50% किंवा त्यापेक्षा जास्त असावी लागेल. म्हणूनच एप्रिलमध्ये हा नियम लागू झाल्यानंतर आपलं सॅलरी स्ट्रक्चर हे बदलेल. दुसरी गोष्ट, आपल्या पगारातून जो PF कापून जातो तो आकारला जातो आपल्या बेसिक सॅलरीवर. म्हणूनच जर बेसिक सॅलरी वाढली तर त्यावरून कापला जाणारा PFचा हप्ता सुद्धा वाढणार आहे. म्हणजेच तुमचा जास्त PF कापला जाईल आणि तुमची कंपनी सुद्धा त्यांच्यातर्फे जास्त PF जमा करेल. जशी PFची गोष्ट आहे तीच गोष्ट ग्रॅच्युइटीची सुद्धा आहे. म्हणजे बघा, हे पहिलं जरा काल्पनिक उदाहरण घेऊया. एखाद्या व्यक्तीचा आत्ताचा पगार आहे 50,000 रुपये, यातला बेसिक पे आहे 15,000 आणि त्यावर 12% प्रॉव्हिडंट फंड सध्या कापला जातो, म्हणजे जवळपास 1,800 रुपये.
हातात येणारा सध्याचा पगार म्हणजेच टेक होम सॅलरी असते 48,200. इथे आपण फक्त ही संकल्पना समजून घेण्यासाठी इतक्याच गोष्टी धरतोय, बाकी तपशीलवार मोजदाद यात आपण केलेली नाहीये. तर दुसरं उदाहरण बघूयात की नवीन नियमांमुळे नेमका काय बदल होईल. तर नवीन नियमांनुसार 50,000 पगारासाठी बेसिक पे होईल 25,000 रुपये. त्यामुळे त्यावर 12% PF कापला जाईल, म्हणजे जवळपास 3,000 रुपये. म्हणजे आपल्या हातात येणारा पगार असेल 47,000 रुपये. जिकडे पहिला पगार 48,200 होता तिकडे आता 47,000 येईल. म्हणजे जवळपास या उदाहरणावरनं 1,200 रुपये कमी आपल्याला पगार मिळेल. पण याची दुसरी बाजू म्हणजे सध्या तुमच्या हातात तुलनेनं कमी पगार येणार असला तरी रिटायरमेंट नंतर आपल्या हातात आत्ताच्या कॅल्क्युलेशनपेक्षा जास्त पैसे येतील. कंपन्यांच्या दृष्टीनं बोलायचं झालं तर खाजगी कंपन्यांना कर्मचाऱ्यांच्या पगाराची पुन्हा एकदा आखणी करावी लागेल, त्यांचं स्ट्रक्चर बदलावं लागेल. शिवाय कर्मचाऱ्यांसाठीच्या PF आणि ग्रॅच्युटीचं कंपनीचं कॉन्ट्रीब्युशन हे वाढणार असल्यामुळे कंपन्यांसाठी हा वाढीव बोजा असेल. उच्चपदस्थ अधिकाऱ्यांवर या बदलांचा मोठा परिणाम होण्याचा अंदाज आहे, पण या बदलांमुळे जास्त सोशल सिक्युरिटी आणि रिटायरमेंट बेनिफिट्स मिळतील असं तज्ज्ञांना वाटतंय. तुम्हाला आजची सोपी गोष्ट नेमकी कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर याच संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, कारण का मला माहिती आहे थोडासा क्लिष्ट विषय, पण आपण त्याची उत्तरं द्यायचा प्रयत्न करूयात. महाराष्ट्र आणि देश विदेशातल्या बातम्यांसाठी BBC मराठीच्या यूट्यूब चॅनलला आणि आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या.